बीडमध्ये भगवान भक्तीगडावरती पंकजा मुंडेंचा Dasara melava पार पडला. यावेळी धनंजय मुंडेंची हजेरी लक्षवेधी ठरली. मुंडे बंधू भगिनींनी यावेळी जरांगेंचं नाव न घेता अप्रत्यक्ष निशाणा साधला. ओबीसींच्या आडून काही जण आरक्षण मागत तसंच जातीपातीचे राक्षस उभे केले जात असल्याचा वार करत पंकजा मुंडेंनी जरांगेंवर अप्रत्यक्ष भाष्य केलं. तर धनंजय मुंडेंनी Valmik karad प्रकरणात स्वतःचं नाव गोवल्यानंतर सुरू झालेल्या Media trial वरून खंत व्यक्त केली. दरम्यान यावेळी ओबीसी नेते Laxman hake हजर होते. तर जातीवादाचा राक्षस उभा राहिला असून जातीपातीचा राक्षस संपवायचा आहे अशा शब्दामध्ये पंकजा मुंडे यांनी भाष्य केलेलं होतं. परंतु बीडच्या भगवान भक्तिगडावरील मेळाव्यात पंकजा आणि धनंजय मुंडे दोघेही सहभागी झाले आणि यावेळी दोघांनीही मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर वक्तव्य केली आहेत. या ताटातलं काढून त्या ताटात देऊ नका अशी विनंती यावेळी माजी मंत्री आणि आमदार धनंजय मुंडेंनी केली आहे. तर या ताटातलं काढून त्या ताटात देऊ नका अशी हाक पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंनी दिली आहे.
आरक्षण दिलंय, आणखीन द्या, आमचं म्हणणं नाही, पण आता याच्यातल्या ताटातलं काढून त्या ताटात. शेवटी हा मेळावा विचाराची देवाणघेवाण आहे जानकर साहेब, बरोबर आहे.
काल आमचा बोराडे धनगर आरक्षणासाठी तिथे बसला, 2 दिवस तुमची बहीण तिथे त्याच्यासाठी बसून राहिली, त्याच्या तब्येतीची काळजी केली. गोपीनाथ मुंडे साहेबांनी मराठा आरक्षणाला समर्थन दिलं होतं, तेच आपणही मराठा आरक्षणाला समर्थन दिलंय. मराठा आरक्षणाला विरोध मुंडे साहेबांनी केला नाही, पण आमच्या लेकराच्या ताटातलं घेऊ नका एवढीच आम्ही विनंती केलेली आहे.